कथेची वेळ सायंकाळी साडेआठ ते रात्री साडे अकरा. कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे. आयोजक समस्त ग्रामस्थ पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
लेकरा बाळातली जी माया असते ती कधी मायबापाची निघत नसते, पण मायेचा त्याग करून लेकराच्या सुखासाठी आपल्याला आपल्या प्राणाची आहुती द्यायची आहे हे विसरू नका. मायबापाचा त्याग किती महान असतो सज्जनांनो. निवृत्ती ज्ञानदेव सोपाना मुक्ताबाई यांना फक्त समाजानं स्वीकारावं, समाजानं घ्यावं याच्यासाठी स्वतःच्या आयुष्याची होळी करणारे जगातले मायबाप विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता आहेत. सोपं वाटतंय का तुम्हाला मरायचं? मरणं सोपं नसतं दादा. आपण सहज मरावं असं कुणाला वाटत नसतं. मरणाला कवटाळणं बोलणं एवढं सुद्धा सोपं नसतं, पण लेकराच्या सुखासाठी मरण सुद्धा स्वीकारण्याची ज्यांची तयारी असते ना त्यांना मायबाप म्हणतात, त्यांनाच मायबाप म्हणतात. मरण स्वीकारलं या दोघांनी, एकानं नाही दोघांना सुद्धा. थोडासा विचार करा ना, या दोघांच्या जाण्यानं लेकरांच्या जीवनामध्ये किती मोठा दुःखाचा पहाड कोसळेल. अकाली बापाचा मृत्यू झाला तर माय बापाची भूमिका बजावते, लेकराला आधार देते. आई जर सोडून गेली तर बाप आईची भूमिका बजावतो, लेकराला आठवण सुद्धा येऊ देत नाही. पण काय आहे माझ्या माऊलीचं चरित्र, काय आहे निवृत्ती दादांचं जीवन, किती दुःख आहे माझ्या छोट्याशा मुक्ताईच्या जीवनामध्ये. कधी पाहिले का सोपान काकांना जवळून? अरे मायाही नाही आणि बापही नाही, जगायचं कसं या जगामध्ये त्या लेकरांनी? समाज सुद्धा अनुकूल नाहीये. संन्याशाची लेकरं म्हणून हिनवतात, झोळीमध्ये भिक्षा नाही, पोटाचा विचार नाही, त्यांच्या मनाचा विचार नाही. अरे किती त्रास देणार आहात माझ्या माऊलीला, किती त्रास देणार आहे हा समाज माझ्या या भावंडांना. एवढा त्रास सहन केला म्हणून माझी माऊली समाजाच्या आज डोक्यावर आहे. पण डोक्यावर जाण्याच्या अगोदर या समाजानं खूप छळलंय माझ्या माऊलीला, खूप त्रास दिला माझ्या ज्ञानराजाला. माय बापा विना पोरकं होणं सोपं वाटतंय तुम्हाला? कधीतरी मायबाप चुकलेल्या, मायबाप हरवलेल्या लेकराकडं जाऊन पहा आणि त्याचं मन कधी समजून घ्या, काय दुःख असतंय. हे बोलणं सोपं आहे दादा, प्रसंग फार कठीण आहे ते. कधीतरी ज्यांना मायबाप नाहीत ना त्यांच्या जवळ जा आणि डोक्यावरून हात फिरवा, रडतील ते ढसा ढसा. का असा मायेनं हात फिरवणार आमच्या जीवनात कोणी नाही राहिलं. प्रसंग कठीण आहे ते. अरे पाषाण हृदयी माणूस सुद्धा ढसा ढसा रडेल, फक्त त्या जागेवर कधी स्वतःला ठेवून पाहायचं.
काय केलं होतं समाजाला माझ्या माऊलीनं? भयंकर त्रास लेकराच्या सुखासाठी. जगाच्या मायबापाचं नाव ज्यांनी धारण केलं असे विठ्ठल पंतान रुक्मिणी माता झोपेत लेकराला टाकून गेले. काय म्हटलं असेल लेकरांचा जीव. देवघरामध्ये एक छोटंसं पत्र लिहिलेलं होतं. त्या पत्रामध्ये सुद्धा निवृत्ती दादांना बोलणं होतं, निवृत्ती तुम्हाला आता सगळ्या भूमिका बजवायच्या आहेत, तुमच्या सगळ्यांच्या सुखासाठी आम्ही आमच्या आयुष्याची यात्रा संपवतो. आमचं मरण म्हणजे तुम्हाला धोका देणं नाही, आमच्या भावना समजून घ्या. पावलं जड झाली होती रुक्मिणी मातेसाठी. घरातून बाहेर पडली रुक्मिणी माता, मागे वळून पाहते, डोळ्यातून डबडब अश्रू वाहत आहेत. विठ्ठलपंत सावरतायत, रुक्मिणी रडू फक्त तुम्हालाच येतं का? तुम्ही जन्म दिलाय पण ते माझं रक्त आहे, माझी लेकरं आहेत ती. मी माझ्या मनाला आवर घालतोय ना, आवरा स्वतःला. वेळ कमी आपल्याकडे, मरायला सुद्धा वेळ नव्हता त्यांच्याकडे. किती संघर्ष आहे जीवनामध्ये. अरे मरायला सुद्धा वेळ नाही, याच्यापेक्षा मोठं दुःख कोणतं आहे? वारंवार फिरून लेकराकडे पाहतात. पाऊल टाकताना लहान गा ज्ञानोबा, लहान गा निवृत्ती, छोटीशी मुक्ताई डोळ्यासमोर उभी राहते. आठवतंय आपण जाताना माझी मुक्ताई माझ्या मागे पळाली तर कसं आपण थांबवायचं हे सगळं. निघाल्यावर स्वतःला डोहामध्ये जाऊन उड्या घेतल्या आणि आयुष्याची यात्रा संपवली. दादा, आयुष्याची यात्रा संपवली. जशी आयुष्याची यात्रा मायबापाची संपली तसं या चार भावंडाच्या जीवनातल्या दुःखाला अधिक वेग आला. समाजाला दया नाही आली. या लेकराचे मायबाप गेले म्हणून कुणी मायेचा हात डोक्यावर नाही फिरवला. भिक्षा देताना टोमणे मारत होते. आता तर झोळीमध्ये घाण टाकायची लोकांची तयारी चालू झाली. माझ्या माऊलीची झोळी पाडली, झोळीतलं पीठ पायाखाली तुडवलं.
कथेची वेळ सायंकाळी साडेआठ ते रात्री साडे अकरा. कथाकार रामायणाचार्य हभप साध्वी सोनाली दीदी करपे. आयोजक समस्त ग्रामस्थ, पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.